श्री गुरुदेव दत्त. मेष ते मीन आजचे राशिभविष्य. मंगळवार 21 जानेवारी 2025. मेष राशी. आज तुमचे एखादे रखडलेले काम पूर्ण होईल. आज प्रकृती बिघडल्याने थोडेसे अस्वस्थ वाटेल, त्यामुळे आज बाहेरचे खाणेपिणे शक्यतो टाळा. आज सायंकाळी एखाद्या व्यावसायिक व्यवहार पूर्ण करू शकाल. आज कुलदेवतेचा आशीर्वाद घेऊन दिवसाची सुरुवात करा. वृषभ राशि. नोकरीत असलेल्यांना आज वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. आज तुम्ही बुद्धीचा वापर करून विरोधकांवर मात कराल. मुलांच्या शिक्षणात येत असलेल्या अडचणींवर काहीतरी मार्ग निघेल. आज गाईला हिरवा चारा खायला द्या. मिथुन राशी. आज उधार घेतलेले पैसे परतफेड करणे कठीण होईल. अचानक प्रवास करावा लागू शकतो आणि त्यामुळे मानसिक थकवा जाणवेल. आज भावनेच्या भरात कोणालाही वाईट बोलू नका. आज पिंपळाच्या झाडाखाली दूध व साखर अर्पण करावी. कर्क राशि. आज वैवाहिक जीवनात काही सकारात्मक बदल होतील. आज सायंकाळी सासरच्या बाजूने एखादी चांगली बातमी ऐकायला मिळेल. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. आज कुटुंबातील सदस्यांच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. आज गायत्री मंत्राची एक माळ तुम्ही जपायची आहे. सिंह राशी. आज प्रकृती बिघडू शकते, त्यामुळे खाण्यापिण्यावर थोडेसे लक्ष द्या. व्यावसायिक कामे तुम्ही करू शकणार नाही. कामाच्या ठिकाणी महत्वाची गोष्ट राहून जाणार नाही याची काळजी घ्या. आज नवीन व्यक्तींची ओळख होऊ शकते. आज एखाद्या पिवळ्या वस्तूचे दान गरजू व्यक्तीला करावे. कन्या राशी. नोकरीच्या शोधात असलेल्या व्यक्तींसाठी आजचा दिवस शुभ असेल. आज काही चांगल्या संधी तुम्हाला मिळतील. विद्यार्थ्यांनी जो विषय कच्चा आहे त्यात अधिक लक्ष द्यावे. व्यावसायिकांना आज चांगला नफा मिळू शकेल. आज श्री विष्णूंच्या 101 नावाचा जप तुम्ही करायचा आहे. तूळ राशी. आज तुमचा कार्यक्षेत्रामध्ये मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढणार आहे. कामामध्ये व्यस्त असाल. कुटुंबात ताणतणाव राहील. प्रेमसंबंधामध्ये असलेल्या व्यक्तींचे जोडीदारासोबत मतभेद होतील. आज पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा.
वृश्चिक राशी. आजचा दिवस रखडलेली कामे पूर्ण करणारा असेल. आज उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. वैवाहिक जीवनात जोडीदारासोबतचे प्रेम अधिक दृढ होईल. आज व्यवसायामध्ये प्रतिस्पर्धी वाढतील. आज श्री लक्ष्मीच्या 101 नावाचा जप तुम्ही करायचा आहे. धनु राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी मध्यम स्वरूपाचा राहील. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीची प्रकृती अचानक बिघडल्याने तुम्ही थोडेसे चिंतेत असाल. त्याशिवाय पैसेही खर्च होतील. जोडीदाराबरोबर काही विषयांवर वाद होऊ शकतो. मुलांची चिंता आज जाणवेल. आज बाल श्रीकृष्णाची तुम्ही पूजा करायची आहे. मकर राशी. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले एखादे काम मार्गी लागेल, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आज घरातील कामात तुम्ही व्यस्त असाल. दैनंदिन कामात पैसे खर्च होतील. भावांसोबत काही मुद्द्यांवरून वादविवाद होण्याचीही शक्यता आहे. आज कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. कुंभ राशी. आज तुम्हाला यश आणि कीर्ती मिळणार आहे. तुम्ही व्यवसायामध्ये नवीन योजना सुरू कराल. आज मुलांना वेळ देऊ शकणार नाही. कुटुंबातील सदस्यांकडून एखादी आनंदाची बातमी मिळेल. आज भविष्याचा विचार करूनच गुंतवणूक करावी. शिव चालिसाचे पठण करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. मीन राशी. आज वैवाहिक जीवनात मतभेद होऊ शकतात. विद्यार्थ्यांनी पूर्ण एकाग्रतेने अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. सायंकाळी कुटुंबाबरोबर काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा कराल. व्यवसायातील प्रगती थोडीशी मंदावेल. आज एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करा. श्री स्वामी समर्थ.